पुण्यातील अपघात प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करण्यात आला असून त्याची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. यासोबतच पुण्यात गेल्या 10 वर्षातलं सर्वात उच्चांकी तापमान नोंदवण्यात आलंय. त्याची कारणं काय आहेत याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच विराट कोहलीनं IPL मध्ये ऐतिहासिक कामगिरी केली आहे. यांसह इतरही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज वार गुरुवार 23 मे. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्यातल्या कल्याणीनगर भागात घडलेल्या अपघाताची. भरधाव वेगात महागडी कार चालवत दुचाकीला दिलेल्या धडकेत तरुण व तरुणीचा मृत्यू झाला. याला कारणीभूत ठरलेल्या अल्पवयीन आरोपीची अखेर बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपीला जामीन देण्यात आल्यानं सर्व स्तरातनं आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. आरोपीला दिलेला जामीन रद्द करावा आणि त्याला सुधारगृहात पाठवावं यासाठी पोलिसांनी सत्र न्यायालयात अपील केलं होतं. मात्र सत्र न्यायालयानं पोलिसांना बाल न्याय मंडळात अर्ज करण्याची सूचना केली होती. त्यानुसार पोलिसांनी मंडळात धाव घेतली आणि त्यावर बुधवारी सुनावणी झाली आणि दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेत बाल न्याय मंडळानं हा आदेश दिलाय. बुधवारी दिवसभर या प्रकरणावर सुनावणी झाली. त्यानंतर मंडळानं निकाल राखीव ठेवला होता. बुधवारी रात्री 8च्या सुमारास निकाल देत मुलाची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली. मुलाला प्रौढ घोषित करावा अशी मागणी या प्रकरणात पोलिसांनी केली होती. मात्र त्यावर अद्याप सुनावणी झालेली नाहीये. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पुण्यात वाढलेल्या उष्णतेची. शहरात बुधवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत किमान तापमानाचा पारा हा 27.3 अंश सेल्सिअस नोंदवला होता. हे या शहरातलं गेल्या 10 वर्षातलं सर्वात उच्चांकी तापमान ठरलंय. शहरात सरासरीपेक्षा 4 अंश सेल्सिअसनं किमान तापमान वाढलेलं असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. पुण्यात मंगळवारी 40.3 अंश सेल्सिअसपर्यंत कमाल तापमान वाढलं होतं. बुधवारी कमाल तापमान 38.9 अंश सेल्सिअसवर नोंदवलं गेलं. सरासरीपेक्षा 2.6 अंश सेल्सिअसनं हे तापमान जास्त होतं. यासोबतच पुणे जिल्ह्यात पुढल्या 2 दिवसात उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट सुद्धा हवामान खात्यानं दिलाय. त्यामुळे पुढल्या 2 दिवसात कमाल तापमानाचा पारा हा 29 अंश सेल्सिअस तर किमान तापमानाचा पारा हा 25 अंश सेल्सिअसवर नोंदवला जाईल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. देशाच्या वायव्य भागात उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. तिथून येणाऱ्या उष्ण आणि कोरड्या वाऱ्यांच्या प्रभावामुळे राज्यात पुण्यासह इतर भागांमध्ये उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे केंद्रीय निवडणूक आयोगाची. जात, समूह, भाषा व धार्मिकतेच्या आधारावर तसंच देशाची राज्यघटना धोक्यात आणण्यासारखे मुद्दे भाजप आणि काँग्रेसच्या स्टार प्रचारकांनी सातत्यानं मांडणं योग्य नसल्याचं मत केंद्रीय निवडणूक आयोगानं व्यक्त केलंय.
यासोबतच भाजपचे अध्यक्ष JP Nadda तसंच काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे. पक्षांच्या स्टार प्रचारकांकडूनच वारंवार या मुद्द्यांवर वक्तव्य दिले जात असतात, त्यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक वीण उसवण्याची शक्यता असल्याचं मत निवडणूक आयोगानं व्यक्त केलं. तसंच यापासनं आता आपापल्या पक्षांच्या स्टार प्रचारकांना दूर ठेवण्याची जबाबदारी या दोन्ही पक्षांच्या अध्यक्षांची असल्याचं दोन वेगवेगळ्या नोटिसेसमध्ये म्हणण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बदललेल्या ड्रायव्हिंग लायसन्स नियमांची. रस्ते वाहतूक मार्ग आणि मंत्रालयानं ड्रायव्हिंग लायसन्सेस मिळवण्याबाबत नव्या नियमांची घोषणा केली आहे. 1 जूनपासून हे नवे नियम लागू होतील. या अंतर्गत पूर्वीच्या नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. आता 1 जूनपासून लोकांना ड्रायव्हिंग टेस्ट RTOच्या ऑफिसला जाऊन देण्याची गरज पडणार नाहीये. खासगी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये सुद्धा लोकांना टेस्ट देता येणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पश्चिम बंगालमधल्या ममता बॅनर्जी यांच्या सरकारला उच्च न्यायालयानं दिलेल्या मोठ्या दणक्याची. विविध जात समूहांना देण्यात आलेला OBCचा दर्जा रद्द ठरवण्यात आलेला आहे. विविध सरकारी सेवांमधील रिक्त जागा भरण्यासाठी 2012च्या कायद्यान्वये देण्यात आलेलं आरक्षण बेकायदा असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. या कायद्यातल्या विविध तरतुदींना आव्हान देणाऱ्या याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आल्या होत्या. मात्र या आरक्षणाचा लाभ ज्या घटकांनी आधीच घेतलाय त्यावर ताज्या आदेशांचा कसलाच परिणाम होणार नाही असंही न्यायालयानं नमूद केलं. पश्चिम बंगाल सरकारनं 5 मार्च 2010 ते 11 मे 2012 या कालावधीत 42 विविध घटकांचा OBCत समावेश केला होता. पॉडकास्टची सहावी बातमी आहे IPLची. स्पर्धेतल्या प्लेऑफला आता सुरुवात झाली आहे आणि एलिमिनेटर सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि राजस्थान रॉयल्स संघ आमने सामने आले होते. अहमदाबादमधल्या नरेंद्र मोदी आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळण्यात आलेल्या या सामन्यात विराट कोहलीनं आपल्या 8000 धावा पूर्ण केल्या आहेत. IPLमध्ये 8000 धावा करणारा विराट हा इतिहासातला पहिलाच फलंदाज ठरलाय. यापूर्वी अशी कामगिरी कुणालाही जमलेली नाहीये. विराट हा IPLमध्ये 7000 धावा पूर्ण करणारा देखील पहिला फलंदाज ठरला होता. विराटनंतर IPLच्या इतिहासात सर्वाधिक धावा करणाऱ्या यादीत दुसऱ्या स्थानावर शिखर धवन असून त्यानं 6769 धावा केल्या आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. 28 मे रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती असून याच दिवशी ZEE5 वर स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाचा वर्ल्ड डिजिटल प्रीमियर होणार आहे. रणदीप हुड्डा दिग्दर्शित, सहलिखित आणि सहनिर्मित या चित्रपटात प्रमुख भूमिकेत स्वतः रणदीप हुड्डा तर सावरकरांची पत्नी यमुनाबाई सावरकर म्हणून अंकिता लोखंडे हे कलाकार आहेत. 28 मे पासनं स्वातंत्र्यवीर सावरकर हा ZEE5 वर स्ट्रीम होणार आहे. चित्रपटाच्या OTT पदार्पणाबद्दल रणदीप म्हणालाय की मी स्वातंत्र्य सावरकर चित्रपटाच्या वर्ल्ड डिजिटल प्रीमियरची खरोखरच वाट पाहतोय. मला हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करायचा आहे.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट आणि रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.